जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका तारखा काही वेळातच. धुळे जिल्हा परिषद व पंचायत समिती स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून गणल्या जातात. त्यात आतापर्यंत गट व गण हे सर्व सदा सर्वदा चर्चेत राहिले आहे, ते शिरूरच्या नावामुळे. यापूर्वी आहे. आता ही जिल्हा परिषद शिरूर गटाची निवडणूक जरा वेगळी बनणार आहे. स्ट्रॉ पोलवर आशुतोष पाटील यांच्या आई सुवर्णाताई विजय पाटील, रौनक पाटील यांच्या आई रेखाताई नाना पाटील, त्यानंतर गुलाब कोतेकर यांच्या पत्नी भिकूबाई गुलाबराव कोतेकर, ॲडव्होकेट BD Patil Dhamangaonkar यांची पत्नी उज्ज्वला बापूराव पाटील, तर शिवसेना शिंदे गट तर्फे रत्नाबाई कैलास कदम आहे. पण स्ट्रॉ पोलमध्ये समाविष्ट हे रत्नाबाई कैलास कदम हे नाव स्ट्रॉ पोल मध्ये समाविष्ट नाही हे या ठिकाणी आहे. जिल्हा परिषद गट व गण मित्र पक्षाला गेले तर पंचायत समिती शिरूर गणासाठी पक्के असेल.